आज मी तुम्हाला सांगणार आहे ज्येष्ठा गौरीची कथा म्हणजेच लक्ष्मीची कहाणी. पुरातन काळातील कथा आहे. एका नगरामध्ये एक नरहरी नावाचा ब्राह्मण राहत होता. तो खूप गरीब ब्राह्मण होता. तो दारोदारी भिक्षा मागत असे आणि मिळणाऱ्या भिक्षेतूनच त्याचा उदरनिर्वाह चालत असे. तो देवीची मनोभावे पूजा करत असे. कष्ट करायला तर तो कधीही मागं पुढं पाहत नसे. कुठल्याच सणासुदीला त्याच्या घरी गोडधोड बनण्यापुरतं सुद्धा धान्य नसायचं. त्याच्या घरी अठरा विश्व दारिद्र्य होतं. त्यामुळे तो खूप दुःखी होता. त्याच्या मनी नेहमी येत असं की आपल्याकडे देखील इतरांसारखं धनधान्याची समृद्धी असावी, आपली मुलं देखील लाडाकोडात वाढावी. पण असं काहीही होतच नव्हतं. पावसाचे दिवस सुरू होते. भाद्रपद महिना आला. त्यांच्या गावात सगळीकडं आनंदाचं वातावरण होतं. घरोघरी गणपती आले होते. आता गौरी येणार होत्या. गौरी यायच्या दिवशी त्याची मुलं अंगणामध्ये खेळत होती. तेव्हा त्यांनी पाहिलं की वाजत गाजत बायका गौरी आपल्या घरी घेऊन जात आहेत. त्या बायकांचा उत्साह आणि आनंद पाहून मुलं खूप आनंदित झाली आणि त्यांना वाटलं की आपल्या घरी देखील आपण गौरी आणल्या पाहिजे. मुलं घरी आली, त्यांनी आईला सांगितलं की म्हणे आई, आपल्या घरी पण आपण गौरी आणली पाहिजे. तेव्हा मुलाचं बोलणं ऐकून ती देखील आनंदित झाली. पण थोडा विचार करून म्हणाली, बाळांनो, गौरी घरी आणून काय करू? गौरी घरी आणल्यावरती तिची पूजा अर्चा करावी लागती, तिला घावन घाटल्याचा नैवेद्य दाखवावा लागतो. पण आपल्या घरात तर काहीही नाही. तुम्ही बापाजवळ जा, त्यांना बाजारातून सामान आणायला सांगा. सामान आणलं म्हणजे गौरी आणू. मुलं लगेचच आनंदाने तिथून उठली आणि बापाकडे आली आणि त्यांना बोलू लागली, बाबा बाबा, बाजारात जा आणि घावन घाटल्याचं सामान आणा, म्हणजे आई गौरी आपल्या घरी घेऊन येईल. मुलांचा उत्साह बघून बापानं घरात चौकशी केली. तेव्हा त्याच्या बायकोनं सांगितलं की मुलं बाहेरील आनंदातलं वातावरण बघून आपण देखील गौरी आणावी असं म्हणत आहेत, पण घरात काही नसल्यामुळं मी त्यांना तसं स्पष्ट सांगू शकले नाही, म्हणून मी त्यांना तुमच्याकडं पाठवलं. ते ऐकून तो बिचारा ब्राह्मण मनात खूपच दुःखी झाला. तो विचार करू लागला की सोन्यासारखी मुलं आहेत, पण त्यांचा हट्ट पुरविता येत नाही. गरिबी पुढं काही उपाय नाही. मागायला जावं तर मिळत नाही आणि मुलांचं दुःख बघवत नाही. त्यापेक्षा मरण बरं असा विचार करून तो उठला. देवाची प्रार्थना करू लागला. जीव द्यावा म्हणून निश्चय करून तो तळ्याजवळ जायला निघाला. अर्ध्या वाटेवर गेला. इतक्यात संध्याकाळ झाली. तेव्हा त्याला एक म्हातारी सवाशीण भेटली. तिनं त्याची चाहूल ऐकली. तिनं त्याची विचारपूस केली. तेव्हा त्या ब्राह्मणानं सर्व हकीकत सांगितली. म्हातारीनं त्याचं समाधान केलं, त्याला समजावून सांगितलं. त्याला आता म्हातारीच्या गोष्टी पटल्या. नंतर त्यानं तिची चौकशी केली. तेव्हा तिनं सांगितलं की ती देखील एकटीच राहते, जिथे सहारा भेटेल तिथं राहते आणि पुढं जाते. त्या ब्राह्मणाला तिची दया आली.
त्यानं म्हातारीला घरी आणलं. त्यावेळी बाहेर अंधार पडू लागला होता. तो जेव्हा दारात पोचला तेव्हा बायको दिवा लावत होती. आपल्या नवऱ्यासोबत एका म्हाताऱ्या आजीला पाहून तिनं विचारलं, या पाहुण्याबाई कोण आणल्या? तेव्हा नवऱ्यानं आजी म्हणून सांगितलं. तिनं आजीला आदरानं घरात घेतलं आणि पाणी दिलं. त्यानंतर आजीला काहीतरी खायला द्यावं म्हणून ती आत गेली आणि आंबीला करता थोड्याफार कण्या आहेत का ते पाहू लागली. आणि काय आश्चर्य, ज्यात मुठभर कणी मिळणं मुश्किल होतं ते मडकं पूर्ण कण्याने भरलेलं तिला दिसलं. तिला खूप नवल वाटलं. ही गोष्ट आनंदाने तिनं आपल्या नवऱ्याला सांगितली. त्याला पण खूप आनंद झाला. तिनं त्याची भरपूर पेज केली. सगळ्यांनी आज पोटभर पेज खाल्ली. त्यानंतर सगळेजण आनंदानं झोपी गेले. सकाळ झाली तेव्हा म्हातारीनं ब्राह्मणाला हाक मारली, लेका मला न्हाऊ घालायला सांग, घावन घाटलं कर, नाही म्हणू नको. लगेच ब्राह्मण तसाच उठला. तो घरात गेला आणि आणि बायकोला हाक मारली आणि सांगितलं की आजीबाईला न्हाऊ घाल. आणि तो स्वतः उठून भिक्षा मागायला गेला. त्या दिवशी त्याला तर भिक्षा पुष्कळ मिळाली, खूप सारा गूळ मिळाला. त्याने सगळं सामान आणलं. त्याच्या बायकोला देखील खूप आनंद झाला. बायकोनं सर्व स्वयंपाक केला, आजीला जेवायला दिलं. मुलं बाळं सुद्धा पोटभर जेवली. त्यानंतर म्हातारीनं ब्राह्मणाला हाक मारली, उद्या जेवायला खीर कर असं सांगितलं. तेव्हा ब्राह्मण म्हणाला, आजी माझ्याकडं काही म्हशी नाहीत, पैसाही नाही, तर दूध कुठून आणू आणि खीर कशी बनवू? तशी म्हातारी म्हणाली, तू काही काळजी करू नको, आत्ता उठ आणि जितक्या गाई म्हशी पाहिजे असतील तितक्या खुंट्या पूर, तितक्यांना दावी बांध. संध्याकाळी गोरज मुहूर्तावर गाई म्हशीची नावे घेऊन हाका मार, म्हणजे त्या येतील, तुझा गोटा भरेल, त्यांचं दूध काढ. ब्राह्मणाला आश्चर्य वाटलं, पण त्यानं तसंच केलं. संध्याकाळी गाई म्हशींना हाका मारल्या, तशा जितके खुंट बांधले होते तितक्या गाई म्हशी धावत आल्या. ब्राह्मणांचा गोटा गाई म्हशींनी भरून गेला. ब्राह्मण, त्याची बायको आणि मुलांना खूप आनंद झाला. ब्राह्मणाने त्यांचं दूध काढलं. दुसऱ्या दिवशी खीर केली. संध्याकाळ झाली तशी म्हातारी म्हणाली, लेका मला आता पोचतं कर. तेव्हा ब्राह्मण म्हणू लागला, आजी तुमच्या कृपेनं मला आता सगळं प्राप्त झालं आहे, आता तुम्हाला पोचतं कसं करू? तुम्ही माझ्या घरात पाऊल ठेवलं आणि माझं घर समृद्धीनं भरून गेलं. तेव्हा म्हातारी म्हणाली, तू काही घाबरू नको, माझ्या आशीर्वादानं तुला काही कमी पडणार नाही. ज्येष्ठा गौर म्हणतात ती मीच, मला आज पोचतं कर. तेव्हा ब्राह्मण म्हणाला, हे दिलेलं असंच वाढावं असा काही उपाय सांगा. तेव्हा गौरीनं सांगितलं, तुला येताना वाळू देईल, ती साऱ्या घरभर टाक, हंड्यावर टाक, मडक्यावर टाक, पेटीत टाक, गोट्यात टाक. असं केलंस म्हणजे कधी कमी होणार नाही बघ. ब्राह्मणानं बरं म्हटलं. तिची पूजा केली. गौरी प्रसन्न झाली. तिनं आपलं व्रत सांगितलं. भाद्रपद महिन्यात तळ्याच्या पाळी जावं, दोन खडे घरी आणावे आणि ती चांगल्या स्वच्छ पाण्यानं धुवावे.
ज्येष्ठा गौर आणि कनिष्ठा गौर म्हणून त्यांची स्थापना करावी, त्यांची पूजा करावी. दुसरे दिवशी घावन गोड, तिसरे दिवशी खीरपोळीचा नैवेद्य दाखवावा. सवासणीची ओटी भरावी, त्यांना जेवू घालावं. संध्याकाळी हळदी कुंकू वाहून बोळवण करावी, म्हणजे त्याला अक्षय सुख मिळेल, सतत संपत्ती मिळेल. ही साठा उत्तराची कहाणी. पाचा उत्तरी देवाच्या दारी. देवाच्या दारी गाईच्या गोटी, पिंपळाच्या पारी सुफळ संपूर्ण.